श्री स्वामी समर्थ महापूजा करून साजरा करायचा असे खर तर त्यांच्या परमभक्तांनी अगोदरच ठरवून ठेवले होते परंतु स्वामी पहाटेच बाह अक्कलकोटच्या बाहेर पडले हे ऐकून त्यांचे मन घट्ट झाले तरीही त्या परमभक्तांनी ठरवले की स्वामी कुठेही असो आपण त्यांचा शोध घ्यायचा म्हणून ते सुद्धा अक्कलकोटच्या बाहेर पडले काही अंतर चालून गेल्यावर पर, या परमभक्तांना स्वामी एका वडाखाली बसलेले दिसले ते धावत धावत गेले आणि स्वामींपाशी स्तप्तपणे उभे राहिले स्वामींच्या भोवती भक्तांचा जथ्था आता वाढला होता स्वामी जागेवरून उठले आणि पुन्हा चालू लागले सेवेकरी आणि परमभक्त स्वामींच्या पाठोपाठ चालू लागले सकाळपासून चालत चालत स्वामी कुठे जात आहे याचा कुणाला थांब पत्ता सुद्धा लागत स्वामी कुणा भक्तांचा शोध घेत आहेत हे मात्र त्यांच्या वाकोळ डोळ्यांकडे पाहिल्यामुळे भक्तांना जाणवलं संध्याकाळ दाटून आली रात्र झाली आभाळ नक्षत्रांनी गच्च भरले मार्गशीच पौर्णिमेचे लख चांदणे पसरले भक्तांच्या लक्षात आले स्वामींचे तेज असे काही पाकू लागले आहे की पौर्णिमेचा चंद्र आकाशात उगवला आहे की पृथ्वीवर उगवला आहे या संभ्रम पडू लागला अचानकपणे चार कुत्री आणि एक गाय स्वामीच्या भोवती फिरू लागला स्वामी स्तब्ध उभे राहिले इतक्या एक दत्त भक्त गोसावी येताना लोकांनी पाहिले त्याला पाहता स्वामींचे डोळे लगावले स्वामी त्याचा लगा शोध घेत होते तोच गोसावी स्वामींना पाहून धावत धावत आला आणि स्वामींच्या चरणावर आपले मस्तक ठेवून आनंदाश्रूंनी त्यांचे चरण गोसाव्याने तुटले त्याने मान वर करून पाहिले साक्षात श्री दत्त आपल्या समोर उभे आहेत याची त्याला खात्री पटली त्या गोसावाची तपश्चर्या आज पूर्ण झाली होती आणि दत्त जयंतीच्या या शुभ वेळेला पौर्णिमेच्या साक्षीने स्वामींनी केवळ गोसाव्याला श्री दत्तात्रयाच्याच रूपात दर्शन दिले होते तर आपले सेवेकरी आणि परमभक्त यांना सुद्धा श्री दत्तात्रयाचे दर्शन ठरवले होते स्वामीच्या जटेतल्या गंगेने तो गोसावी चिंब भिजला स्वामींचे कृपारशीर्वाद त्याला मिळाले होते त्याची तपश्चर्या फळाला आली श्री स्वामी